जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, आज आपण आहोत पंढरपुरातील या बांधकाम कामगार नोंदणी सेंटरच्या ठिकाणी. राज्य शासनाने बांधकाम कामगारांना विविध प्रकारचे लाभ दिले जावेत यासाठी बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाची स्थापना केली. खरं तर राज्य शासनाचे इतर अनेक महामंडळ केवळ पांढरा हत्ती किंवा पदासाठी शासन पोचतंय की काय अशी परिस्थिती असताना हे शासनाचे एकमेव महामंडळ आहे बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ, की ज्या महामंडळाकडे हजारो कोटी रुपयांचा निधी पडू नये, याचा विनियोग कशा पद्धतीने करायचा, याचा लाभ खऱ्या अर्थाने बांधकाम कामगारांना कशा पद्धतीने द्यायचा, कुठल्या योजना राबवायच्या याबाबत वेळोवेळी आढावा घेतला जातो. या बांधकाम कामगारांना जास्तीत जास्त लाभ दिला जावा, का तर बहुतांश बांधकाम कामगार हे अशिक्षित, अर्धशिक्षित असतात, बेरोजगार असतात. कुठलाही इतर पर्याय उपलब्ध नसलेले कुटुंब या बांधकाम व्यवसायात बांधकाम कामगार म्हणून काम करताना दिसून येतात. याच्यामध्ये मग सुतार काम करणारे, रंगकाम करणारे, बांधकाम काम करणारे, सेंटरिंग काम करणारे असे अनेक कामगार या बांधकाम क्षेत्राशी जोडले गेलेले आहेत. पंढरपूर शहर तालुक्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर चालू असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. हजारो बांधकामं पंढरपूर शहर तालुक्यात सुरू असल्याचं दिसून येत आहे. राज्यभरात देखील हीच परिस्थिती आहे. Maharashtra औद्योगिकदृष्ट्या पुढारलेलं राज्य आहे. देशात नंबर 1 अर्थव्यवस्था असल्याचं राज्य म्हटले जाते आणि यातूनच या राज्यात बांधकाम व्यवसाय मोठ्या जोमाने विकसित होताना दिसून येतो. यातूनच या बांधकाम कामगारांना लाभ मिळावा, जो सेस रूपाने 1% परवाना शुल्क म्हणून बांधकाम परवाने देताना शासन जमा करतं, त्या 1% हजारो कोटी रुपये या महामंडळाकडे आज जमा झालेले आहेत आणि यातूनच या बांधकाम कामगारांना लाभ मिळावा अशी एक भावना शासनाची आहे आणि यासाठी काही सामाजिक कार्यकर्ते देखील पाठपुरावा करताना दिसून आले होते. आपल्या पंढरपूर शहर तालुक्यामध्ये बांधकाम कामगाराच्या नोंदणीमध्ये खूप मोठा सावळा गोंधळ होत आहे.
मोठी दलालाची साखळी यामध्ये उभारलेली आहे. ऑनलाईनची माहिती नसल्यामुळे अनेक कामगार, बांधकाम कामगार नोंदणीपासून वंचित राहिलेले आहेत, अशी एक टीका करण्यात येत होती, अशी एक नाराजी व्यक्त करण्यात अनेक वर्ष येत होती. कारण ती नोंदणीची जी प्रक्रिया होती ती क्लिष्ट होती. ऑनलाईन नोंदणी करणे सर्वसामान्य व अशिक्षित बांधकाम कामगारांना तर स्वतःहून कुठंतरी कोणाच्या मदतीशिवाय तर शक्यच नव्हतं आणि प्रत्यक्षात सोलापूरला जाऊन नोंदणी करण्यासाठी बांधकाम कामगारांचा खूप मोठा वेळ खर्ची पडत होता. यातूनच सोलापूरच्या कार्यालयात होणारी गर्दी, त्या ठिकाणी उडणारा गोंधळ आणि त्या ठिकाणी होणारी एजंटगिरी, खाबुगिरी हे सगळं लक्षात घेत प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी बांधकाम कामगारांच्या नोंदणीसाठी एक सेंटर देण्याचा निर्णय हा या बांधकाम कामगार किंवा कामगार आयुक्त कार्यालयाकडून घेण्यात आलेला आहे. आणि यातूनच पंढरपूर शहर तालुक्याच्यासाठी ह्या सांगोला रोडवरील महावितरणच्या कार्यालयासमोरील ठिकाणी एक कार्यालय सुरू करण्यात आलं, एक सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय अगदी सकाळी 8 वाजल्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम कामगारांची नोंदणीसाठी गर्दी होताना दिसून येते. शेकडो कामगार, महिला, माता भगिनी या ठिकाणी बांधकामासाठी, कामगार नोंदणीसाठी उपस्थित असल्याचं दिसून येतंय. ह्या रोजगार बुडवून किंवा आपलं रोजचं काम रोजंदारी बुडवून या महिला किंवा हे बांधकाम कामगार या ठिकाणी येत आहेत. या बांधकाम कामगार सेंटरच्या नोंदणीच्या ठिकाणी अपुरं मनुष्यबळ आणि साधनांची उपलब्धता वाढवावी अशी एक मागणी केली जाते. या ठिकाणी आत्ता 3 कॉम्प्युटर आहेत. त्या 3 कॉम्प्युटरद्वारे या कामगारांचे फॉर्म फिल केले जातात. 90 दिवसाचं काम केलेल्याचं प्रमाणपत्र त्यांच्यासाठी बंधनकारक आहे. ते प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडून त्याची नोंदणी केली जाते आणि त्या नोंदणीची जी काही हार्ड कॉपी आहे ती नंतर त्यांना त्या कामगार नोंदणीच्या सर्टिफिकेटच्या माध्यमातून त्यांना कार्डच्या माध्यमातून वितरित केली जाते. अनेक लाभ दिले जातात. त्यांच्या बांधकाम कामगारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य आहे, अपघाती विमा आहे, घरच्या आजारपणाला आर्थिक मदत आहे, इतरही अनेक लाभ दिले जातात, भांडी संच वाटप केले जातात. असे एक ना अनेक योजना या बांधकाम कामगारांसाठी राज्य शासन राबवतंय, परंतु त्याचा लाभ हा नोंदणीकृत बांधकाम कामगारांनाच मिळतो आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात नोंदणी करण्यासाठी गर्दी करताना कामगार दिसून येत आहेत. पंढरपूर शहर तालुक्यामध्ये हजारो बांधकाम कामगार आहेत, मात्र नोंदणी अतिशय अल्प आहे. यामागचं कारण हे तसंच आहे, बहुतांशी बांधकाम कामगारांना आपल्याला मिळणारा लाभ, आपल्यासाठी शासनाने आणलेल्या योजना याची तितकीशी माहिती अजून काही प्रमाणात पोचलेली नाही. जशी जशी माहिती होईल तसे तसे कामगार या ठिकाणी धाव घेतात, नोंदणी करतात. बहुतांश कामगार हे बाहेरील सुद्धा असतात, त्यांच्याकडे स्थानिक कागदपत्र नसतात, त्या ठिकाणी नोंदणीच्या अडचणी येतात.
त्यांचं राहण्याचं ठिकाण इतर जिल्ह्यातलं, इतर तालुक्यातलं असतं आणि ते काम करण्यासाठी या तालुक्यातले असतात. अशाही अनेक अडचणींचा सामना या कामगारांना करावा लागतोय. काही ठिकाणी भांडी संच वाटपामध्ये किंवा इतर ह्याच्यामध्ये मोठा गोंधळ उडाल्याचंही चित्र वेळोवेळी पाहावयास मिळालं आहे. तर सोलापुरात देखील कामगार आयुक्त कार्यालयासमोर अनेक संघटनांनी या बांधकाम कामगाराच्या नोंदणीमध्ये जो काही गोंधळ उडतोय त्याबाबत आंदोलनं केल्याचंही दिसून आलंय. आपली पंढरपूर शहर तालुक्याची लोकसंख्या लक्षात घेता आणि या ठिकाणी होणारी गर्दी, तासन तास वाट पाहत थांबणारे महिला कामगार यांची परिस्थिती पाहता या ठिकाणी आणखी 2 कॉम्प्युटर उपलब्ध करून द्यावेत, या ठिकाणी आणखी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, या ठिकाणी सावलीची सुविधा व्हावी, या आलेल्या कामगारांना पाणी, पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी अशी एक मागणी होती. राज्य शासनाने मध्यान्ह भोजन योजना तर बंद केल्यात जमाय, निदान पाण्याची सोय तर या ठिकाणी त्यांनी करावी अशी एक मागणी होताना दिसून येते. धन्यवाद. मी Rajkumar Shahapurkar, PVN news network, Pandharpur.